थोड्याच वेळात राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प, अर्थमंत्री अजित पवार सादर करणार अर्थसंकल्प. जरांगेंच्या आंदोलनाची एसआयटी चौकशी होणार, जरांगेंची देणं घेणं नाही पण आंदोलनामागे कोण हे शोधणार, फडणवीसांची मोठी घोषणा. कायदा सर्वांसाठी समान, सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही, मुख्यमंत्री शिंदेंचा जरांगेंना इशारा. जरांगेंना अटक करा, विधान परिषदेत दरेकरांची मागणी, जरांगे पवारांशी फोनवरून चर्चा करत असल्याचाही आरोप. आणि कर नाही त्याला डर कशाला, दूध का दूध पानी का पानी होऊनच जाऊ दे, एसआयटी चौकशीवर जरांगे यांचा सरकारला इशारा.